नमस्कार, सेवन टीव्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान मिलिंद देवरा यांनी काँग्रेस सोडून शिंदे गटात प्रवेश केला आहे. नुकताच काँग्रेसचा राजीनामा दिल्यानंतर ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शासकीय निवासस्थानी पोहोचले. त्यानंतर त्यांनी शिवसेनेच्या शिंदे गटाचे औपचारिक सदस्यत्व स्वीकारले. मिलिंद देवरा यांच्या राजीनाम्यामुळे देवरा कुटुंबाचे काँग्रेससोबतचे छप्पन वर्षाचे नाते संपुष्टात आले. मिलिंद देवरा यांचे वडील मुरली देवरा हे काँग्रेसचे मोठे नेते होते. आपल्या वडिलांच्या अनुषंगाने मिलिंद देवरा यांनी काँग्रेसमध्ये आपली कारकीर्द सुरू केली, परंतु आज त्यांनी संबंध तोडले. एवढंच नाही तर मिलिंद देवरा शिवसेनेत येत असतील तर त्यांचे स्वागत आहे, असे एकनाथ शिंदे यांनी म्हटले आहे. पण ते शिवसेनेत येत असतील तर स्वागत आहे, असे एकनाथ शिंदे म्हणाले. दरम्यान मिलिंद देवरा यांनी शिवसेनेत औपचारिकपणे शिंदे गटात प्रवेश केला. त्याच्यासोबत अनेक काँग्रेस नेतेही शिवसेनेच्या शिंदे गटात सामील झाले आहेत. मिलिंद देवरा हे दक्षिण मुंबईचे माजी खासदार राहिले आहेत. यानंतर काँग्रेसच्या काळात ते केंद्रात राज्यमंत्रीही झाले. मात्र त्यानंतरच्या दोन्ही लोकसभा निवडणुकीत देवरा यांचा पराभव झाला. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत देवरा यांचा पराभव झाला होता. सध्या ही जागा शिवसेनेचे उद्धव ठाकरे यांच्याकडे आहे आणि जागा वाटपादरम्यान उद्धव ठाकरे गट ही जागा सोडायला तयार नाही. त्यामुळेच मिलिंद देवरा यांनी काँग्रेसशी संबंध तोडण्याचा निर्णय घेतल्याचं मानलं जात आहे.